नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जय शिवाजी जय भवानीच्या जयघोषात मंगलगेट अहिल्यानगर परिसरात काँग्रेस पार्टी अहिल्यानगरच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. सुनील क्षेत्रे. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी अहिल्यानगर मंगलगेट परिसरातील शिवजयंती सोहळ्यासह राज्यात ठिकठिकाणी आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कुठे शिवरायांना रॅलीद्वारे मुजरा करण्यात आला तर कुठे लेझीम, ढोल ताशाच्या गजरात शिवरायांना अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस पार्टी अहिल्यानगरचे प्रदेश सचिव श्री सुनील क्षेत्रे तसेच अध्यक्ष लोकराजा छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी सदस्य यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेस पार्टी अहिल्यानगर प्रदेश सचिव सुनील क्षेत्रे, भगवान महासंघ जिल्हाध्यक्ष रमेश सानप, भिंगार अर्बन बँकेचे संचालक नामदेव लंगोटे, विजयराव वडागडळे, हरीफ शेख, फिरोजभाई, अलीमभाई, दिलीपराव गायकवाड, हरपाल सिंग मेहेरा, कचरू शेख इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. 1630 ते 1680 पर्यंत महाराजांनी एक महान भारतीय म्हणून राजा आपल्या भारताला एक मिळाला आणि महाराजांनी 1647 पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया रचला आणि यासाठी महाराजांना मोगल साम्राज्याची राजा औरंगजेबाशी लढावं लागलं, कारण इंग्रजांशी लढावं लागलं 1647 ते मध्ये रायगडमध्ये आणि महाराजा राज्याभिषेक झाला ते मराठा साम्राज्य छत्रपती छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा शिस्तबद्ध आणि सुव्यवस्थित प्रशासकीय घटकांच्या मदतीने एक कार्यक्रम, प्रगतिशील कार्यक्रम राबवला. त्यांचं बाळपण माता जिजाऊच्या नेतृत्वाखाली झालं. महाराजांना धडा शिकवला, लढण्याची जिद्द शिकवली आणि महाराजांनी संपूर्ण 12 बलुतेदार 18 पकड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन काम केलं. महाराजांची शिस्तप्रिय राज्य आज महाराष्ट्र स्वराज्य हा जो निर्माण केला तर महाराजांनी फार मोठा पराक्रम केला आहे. म्हणून भारतीयांनी एक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पेनाच्या जोरावर लढले आणि छत्रपती शिवाजी महाराज हे तलवारीच्या जोरावर दुश्मनांना चारी मुंड्या चीत केलं. म्हणून महाराजांची आनंदाने ही जयंती साजरी केली जाते. या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने लोकराजा छत्रपती शाहू महाराज, काँग्रेसच्या वतीने आमचे भिंगार अर्बन बँकेचे संचालक नामदेव लंगोटे, त्याच पद्धतीने विजयराव वडागळे, तसेच आमचे रमेश सानप साहेब, भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष, त्याच पद्धतीने निवृत्त PSI Diliprao Gaikwad, Alimbhai, आमचे फिरोजभाई, आमचे आरिफभाई या ठिकाणी सर्व येऊन या जयंतीनिमित्त आम्ही आनंदाने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज अशा लोकांच्या जयंती साजरी केली जाते आणि आनंद व्यक्त केला जातो. या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनोगत व्यक्त केलं आणि महाराजाला आनंदाने आज त्यांचा जयंती दिवस साजरा व्हावा हीच इच्छा आम्ही सर्व आमच्या मित्र कंपनीच्या वतीने आज साजरी करतो. आणि गोड म्हणून आम्ही आज या ठिकाणी जिलबी, पेढे असे वाटून आम्ही आमच्या भिंगारचे अर्बन बँकेचे संचालक हे आज इथं घोषित करणार आहेत. एवढंच बोलतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.